नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण Excel borders ह्या कमांडमध्ये जे विविध ऑप्शन्स आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की बॉर्डर्स या टॅबमध्ये येथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी प्रत्येक ऑप्शन येथे आपण आता पाहूया. आता मित्रांनो, मी येथे हा हा इकडे एक मी टेबल बनवलेला आहे, त्याला कोणतीच येथे बॉर्डर नाही आहे. आता मी हा एक टेबल हा टेबल येथे अशा प्रकारे सिलेक्ट करतो. मी तुम्ही इथे पाहू शकता, मी फक्त आता तर एवढाच टेबल येथे चार अंक सिरियल नंबरपर्यंत इथं सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर मी येथे पहिला जो ऑप्शन आहे बॉटम बॉर्डर, म्हणजे ब ह्या सिलेक्ट केलेल्या टेबलमध्ये मी जेवढा भाग सिलेक्ट केला आहे त्याच्या खालच्या बाजूला येथे बॉर्डर येईल. आता मी याच्यावर क्लिक करतोय, तुम्ही इथे पाहू शकता की इथे बॉर्डर आलेली आहे. ओके, हा एक प्रकार झाला. आता मी जेव्हा पूर्ण हा जेव्हा टेबल सिलेक्ट करेल, तुम्ही इथे पाहू शकता, आणि पुन्हा इथे तो बॉटम बॉर्डर सिलेक्ट करेल तर तुम्ही इथे पाहू शकता की खाली येथे बॉर्डर आलेली आहे. तसेच आता पुढे एक ऑप्शन आहे. मी आता पुन्हा आता हा आता मी बघा इकडे हा सेलचा कर्सर ठेवलेला आहे आणि पुन्हा एकदा बॉर्डरवर क्लिक करतोय, तर तुम्ही इथे पाहू शकता की इथे बॉर्डर आली आहे. म्हणजे आपण जेवढा पोर्शन येथे सिलेक्ट करू Excel, त्या भागात आपण येथे बॉर्डर कमांडचा येथे वापर करू शकतो. म्हणजे बॉर्डर कमांड आपल्याला जर यूज करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला जो ज्या भागाला येथे बॉर्डर द्यायची आहे तो भाग येथे आपल्याला Excel सिलेक्ट करायचा आहे. ओके, आता पुढे आपण बघूया. मी आता एवढा भाग येथे पूर्ण पूर्ण येथे टेबल सिलेक्ट केलेला आहे. नंतर आपण दुसरा ऑप्शन बघूया, टॉप बॉर्डरवर मी येथे क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे वरती बॉर्डर आलेली आहे. ओके, मी इथे पण हा कर्सर आहे ते दाखवतो. मी पुन्हा एकदा टॉप बॉर्डरवर क्लिक केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे बॉर्डर आलेली आहे. ओके, आता मी हा टेबल पुन्हा इथे साईडला बघा, इथे बॉर्डर नाही आहे. आता मी टेबल इथे सिलेक्ट करतो आणि येथे लेफ्ट बॉर्डर म्हणून ऑप्शन आहे, म्हणजेच आप-, आपल्या आता डाव्या बाजूच्या बॉ-, बाजूला येथे बॉर्डर येईल. तुम्ही इथे पाहू शकता की बॉर्डर येथे आलेली आहे. मित्रांनो, पुढे देखील एक खूप महत्त्वाचे येथे ऑप्शन्स आहेत, हे जसे जसं की येथे इरेज बॉर्डर वगैरे, ते आपण देख-, ते, ते देखील आपण व्हिडिओ स्टेप बाय स्टेप येथे पाहणार आहोत. आता मी येथे पुन्हा हा टेबल आपला येथे सिलेक्ट केला आहे आणि मी आता इथे राईट बॉर्डरवर क्लिक करत आहे, जेणेकरून उजव्या बाजूला येथे बॉर्डर येईल. तुम्ही इथे पाहू शकता की उजव्या बाजूला येथे बॉर्डर आलेली आहे. आता आपल्याला नो बॉर्डर करायची. आता मी हे सगळे जी बॉर्डर येथे आहे ती सगळी येथे घालवतो. त्याकरिता मी पुन्हा येथे माझा हा टेबल येथे सिलेक्ट केलेला आहे आणि सगळ्या बॉर्डर येथे आपल्याला जर घालवायच्या असतील तर नो बॉर्डरवर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे, जेणेकरून सर्व बॉर्डर आपण जेवढ्या पण केलेल्या असतील त्या सगळ्या येथून नाहीशा होतील. मी आता नो बॉर्डरवर येथे क्लिक करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की बॉर्डर सगळ्या येथे गेलेल्या आहेत. आता मित्रांनो, मी येथे हा टेबल आपला पूर्ण परत सिलेक्ट करत आहे. त्यानंतर मी बॉर्डर्सच्या ऑप्शनमध्ये जात आहे. येथे तुम्ही पाहू शकता की ऑल बॉर्डर्स हा एक ऑप्शन आहे. ह्यावर जेव्हा मी क्लिक करेल तेव्हा आपल्या संपूर्ण टेबलला येथे बॉर्डर येईल. आता मी ऑल बॉर्डर्सवर येथे क्लिक करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की संपूर्ण टेबलला येथे बॉर्डर आलेली आहे. आता मित्रांनो, मी येथे पुन्हा येथे हा टेबल सिलेक्ट करत आहे आणि येथे नो बॉर्डरवर क्लिक करत आहे आणि सर्व येथे बॉर्डर मी घालवलेली आहे. आता मी पुन्हा येथे टेबल सिलेक्ट करतो आणि तुम्ही येथे पाहू शकता मी टेबल सिलेक्ट केलेला आहे आणि आउटसाईड बॉर्डर्सवर मी आता इथे क्लिक करणार आहे, जेणेकरून फक्त टेबलच्या आउटसाईडला इथे बॉर्डर येईल. तुम्ही इथे पाहू शकता. आता ही लाईट बॉर्डर आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता इकडे आपल्याला लाईट म्हणजे कमी विड्थची येथे बॉर्डर आहे. आता ही आपल्याला जाड्या विड्थची जर बॉर्डर करायची असेल तर पुन्हा मी इथे टेबल सिलेक्ट केलेला आहे आणि इथे थिक बॉक्स बॉक्स बॉर्डर म्हणून ऑप्शन आहे, जेणेकरून आपली जी बॉर्डरची जी थिकनेस आहे, जाडी आहे ती येथे वाढेल. आता मी त्यावर येथे क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की थिकनेस जी बा आउटसाईड बॉर्डर होती ती येथे जाडी झालेली आहे. मी अंडू करतो. तुम्ही इथे पाहू शकता की अशी बॉर्डर आहे होती पहिली आणि नंतर थिकनेसवाला केल्यावरती अशी बॉर्डर, जाडी बॉर्डर येथे झालेली आहे. आता पुन्हा येथे मी टेबल सिलेक्ट केलेला आहे. पुन्हा मी आता ऑप्शनवर क्लिक केलेला आहे आणि मी आता नो बॉर्डरवर क्लिक करत आहे, जेणेकरून बॉर्डर सगळी रिमूव्ह झालेली आहे. आता पुन्हा मी इथे टेबल सिलेक्ट करत आहे आणि येथे बॉटम डबल बॉर्डरवर येथे क्लिक करत आहे, जेणेकरून खाली येथे डबल बॉटम डबल बॉर्डर येथे तुम्ही आलेली पाहत आहात. पुढे आता मी एवढा सध्या सिलेक्ट करत आहे पाचपर्यंत टेबल आणि पुन्हा खाली इथे ऑप्शन आहे थिक बॉटम बॉर्डर, म्हणजे खालची जी बॉटमची बॉर्डर आहे ती आता इथे पाचच्या नंतर येथे थिकनेस त्याची जास्त असेल. तुम्ही इथे पाहू शकता जाडी जास्त आहे. पुढे पण ऑप्शन्स आहेत. आता मी येथे सगळे रिमूव्ह करतो बॉर्डर. सर्वप्रथम बॉर्डर रिमूव्ह केलेली आहे मी, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता मी टेबल येथे सिलेक्ट केलेला आहे. नंतर खाली ऑप्शन आहे टॉप अँड बॉटम बॉर्डर्स, म्हणजे वरती आणि खालती येथे बॉर्डर येतील. तुम्ही इथे पाहू शकता आणि येथे वरती आणि खालती येथे बॉर्डर आलेल्या आहेत. पुन्हा पुढे आता मी रिमूव्ह केलेलं आहे बॉर्डर. पुढे आपण पुढचा ऑप्शन पाहूया, top and top and thick bottom border, म्हणजे वरती एक बॉर्डर असणार आणि खाली एक बॉटम बॉर्डर असणार, तिची जाडी जास्त असणार. त्यावर मी इथे क्लिक केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की येथे आलेला आहे. पुढे पुन्हा आता मी पुढचा ऑप्शन सिलेक्ट करायचा टॉप अँड डबल बॉटम बॉर्डरचा. तुम्ही इथे पाहू शकता की डबल बॉटम बॉर्डर खाली आलेली आहे आणि वरती नॉर्मल बॉर्डर आलेली आहे.
आता पुढे पण ऑप्शन्स आहेत. आता ड्रॉ बॉर्डर्स आपण आता बघूया, हा ऑप्शन बघूया. आता ड्रॉ बॉर्डरवर मी इथे क्लिक करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता ह्याचा आपण वापर करून आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे येथे स्वतः इथे बॉर्डर ड्रॉ करू शकतो. आता मी इकडून ते इथपर्यंत सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की एवढी बॉर्डर मी ड्रॉ केलेली आहे. नंतर मी एवढी बॉर्डर येथे ड्रॉ केलेली आहे. पुन्हा मी इथे एवढी बॉर्डर येथे ड्रॉ केलेली आहे. म्हणजे या पेन्सिलच्या सहाय्याने ड्रॉ बॉर्डर या कमांडचा आपण वापर करून आपल्याला हव्या त्या प्रकारे आपण येथे बॉर्डर तयार करू शकतो. आता पुढे ऑप्शन आहे, तुम्ही इथे पाहू शकता ड्रॉ बॉर्डर ग्रीड. त्यावर आता मी इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण बॉर्डर ग्रीड देखील येथे करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता बॉर्डर ग्रीड म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता की मी आता इथे हा टेबल अशा प्रकारे सिलेक्ट केलेला आहे. क्रॉसमध्ये सिलेक्ट केल्यानंतर हा असा इथे पेन्सिलच्या सहाय्याने झालेला आहे. असा देखील मी येथे टेबल सिलेक्ट सेल सिलेक्ट करून येथे डायरेक्टली येथे येथे अशा प्रकारे मी येथे टेबल बॉर्डर देऊ शकतो. पुढे ऑप्शन आहे येथे इरेज बॉर्डर. इरेज बॉर्डरचा आपण वापर करून येथे आपल्याला हव्या त्या बॉर्डर येथे आपण अशा प्रकारे येथे इरेज करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता की मी एक एक येथे बॉर्डर येथे इरेज करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता मी इथे लाईन कलर हा जो ऑप्शन आहे तो येथे सिलेक्ट करत आहे आणि येथे मी लाल हा कलर येथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपल्याला ज्या पण येथे बॉर्डरला कलर द्यायचा आहे तो आपल्याला येथे सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की एवढ्या पोर्शनला मी येथे दिलेला आहे. नंतर पाहिजे तर आपण अशा प्रकारे देखील देऊ शकतो. हे पहा, मी येथे दिलेला आहे इथे कलर. मी एवढा पोर्शन येथे सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की अशा प्रकारे आपण पोर्शन देखील सिलेक्ट करून येथे हव्या तेवढ्या पोर्शनला येथे डायरेक्टली कलर देऊ शकतो. ओके, फर्दर पुढे आहे आपला लाईन स्टाईल. आपल्याला जी पण लाईन स्टाईल येथे पाहिजे आहे तो आपल्याला येथे लाईन स्टाईल येथे सिलेक्ट करायची आहे. मी आता येथे लाईन स्टाईल सिलेक्ट करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी ही डबलवाली जी लाईन स्टाईल आहे ती येथे सिलेक्ट करत आहे डबल लाईनची, आणि मी एवढा भाग येथे सिलेक्ट केला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कलर आपण अजून चेंज केलेला नाही, त्यामुळे तोच कलर येथे राहणार आहे. इथे हे पहा, अशा प्रकारे डबल लाईन येथे आलेली आहे. आपल्याला जेवढा पण पोर्शनला डबल लाईन येथे पाहिजे तेवढा भाग आपल्याला येथे सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता तेवढ्या पोर्शनला येथे डबल बॉर्डर येथे येणार आहे. फर्दर पुढे आहे लाईन स्टाईल बघली, मोर बॉर्डर्सवर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला येथे विविध ऑप्शन्स पाहायला मिळतात. आता तो पॉपअप मेनू येथे ओपन होत आहे, तुम्ही येथे पाहू शकता. हा पहा, येथे पॉपअप मेनू तो ओपन झालेला आहे. इथे विविध ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, बॉर्डर्सच्या सेक्शनमध्ये आपण जे पाहिलेलं आहे त्या पाहिलेल्या आहेत त्या स्टाईल्स येथे तुम्हाला पाहायला मिळतात. इथे कलर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. Top border, bottom border, side border, cross, सगळे येथे बॉर्डर्सचे ऑप्शन्स तुम्हाला येथे पाहायला मिळत आहेत. आणि इथून देखील तुम्ही येथे तुमचा जो सेल आहे किंवा इथे टेबल आहे तो येथे फॉर्मॅट करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण Excel border ह्या कमांडमध्ये जे पण विविध ऑप्शन्स आहेत ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.